नमस्कार मंडळी, कुरमुरे बोलले की आपल्याला लहानपणीचे दिवस आठवतात. तर आज आपण ह्याच कुरमुऱ्यांपासून बाजारासारखी कुरकुरीत क्रिस्पी अशी चिक्की बनवणार आहोत. आणि ह्या कुरमुऱ्याच्या चिक्कीमध्ये मी असा खास इन्ग्रेडियंट वापरला आहे की ज्याच्यामुळे आपली चिक्की ही जास्त वेळ कुरकुरीत राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला मी 100 ग्रॅम एवढे कुरमुरे घेतलेले आहेत आणि 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ हा साधाच आहे. सुरुवातीला आपल्याला कुरमुरे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत, कारण की त्यामध्ये थोडंफार जर मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि आपले कुरमुरेसुद्धा कुरकुरीत होतील. यासाठी आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे, मंद आचेवर आपल्याला हे कुरमुरे मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. पळीत आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे यावर, म्हणजे सगळ्या बाजूने सर्व कुरमुरे एकसारखे भाजले जातील आणि त्यांना छानपैकी क्रिस्पीपणा आणि कुरकुरीतपणा येईल. कुरमुऱ्यांचे लाडू, कुरमुऱ्यांची चिक्की ही लहानपणीची सगळ्यांची आवडतीचे पदार्थ आहेत आणि लहान मुलांना तर आवर्जून हे पदार्थ आवडतात. तर आज आपण हीच चिक्की अगदी बाजारासारखी कुरकुरीत आणि क्रिस्पी राहणारी येथे बनवणार आहोत आणि ते पण घरच्या घरी. तसेच आपली चिक्की ही नरमसुद्धा पडणार नाही आणि कुरकुरीत जास्त वेळ राहणार आहे. फक्त त्यासाठी आपल्याला ती हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित अशी ठेवली पाहिजे. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. मी एक कुरमुरा हातात घेऊन बघितला, तो अजून व्यवस्थित झालेला नाही आहे. अजून थोडा वेळ आपल्याला कुरमुरे परतून घ्यावे लागतील. अजून 2 ते 3 मिनटं कुरमुरे परतल्यानंतर आपण चेक करून घेऊया की आपले कुरमुरे प्रॉपर असे तयार झालेले आहेत का. हां, आता येथे आपला कुरमुऱ्याचा चुरा झाला आहे, म्हणजे आपले कुरमुरे असे व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. आता हे कुरमुरे आपल्याला थंड करण्यासाठी एका मोठ्या परातीमध्ये ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे त्यामुळे ते अजून कुरकुरीत आणि क्रिस्पी होतील. तसेच आता एका कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तुपामुळे आपल्या चिक्कीला मस्तपैकी अशी छान शाईन येणार आहे, ज्याप्रमाणे बाजारातील चिक्की असते त्याप्रमाणे. आता आपल्याला यामध्ये 250 ग्रॅम गूळ घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला साधंच गूळ वापरायचं आहे, चिक्कीचं गूळ वापरायचं नाही आहे. गूळ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला लवकर मेल्ट व्हायला मदत होईल. तर आपण व्यवस्थित असं गूळ परतवून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे, मंद गॅसवर आपल्याला हे गूळ मस्तपैकी वितळून घ्यायचं आहे. तसेच गुळात सतत पळी ढवळत राहायची आहे. आता हळूहळू आपलं गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. गूळ वितळायला लागल्यावर आपल्याला सतत पटापट असा चमचा फिरवून घ्यायचा आहे. आता गुळाला थोडा थोडा फेस यायला लागला आहे, तर आपण एक काम करूया, वाटीमध्ये थोडेसे थेंब घेऊन बघूया आपलं गूळ प्रॉपर असं तयार झालं आहे की नाही. तर थोडा वेळ थांबल्यानंतर गूळ खेचला जातोय, म्हणजे येथे आपला गूळ प्रॉपर असा तयार झालेला नाही आहे. पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला ह्याला परतवून घ्यायचं आहे. आता गुळाचा हलकासर असा रंग बदलायला सुरुवात झालेला आहे, तुम्हाला दिसेलच ते पुढे. आता पुन्हा आपण चेक करून घेऊया आपलं गूळ चिक्कीसाठी प्रॉपर तयार झाले की नाही. तर काही थेंब आपण ह्यामध्ये टाकलेले आहेत गुळाचे आणि आता गूळ तोडल्यानंतर आपल्याला त्याचा कचकन काचेसारखा आवाज येतो, म्हणजे येथे आपले गूळ असं प्रॉपर तयार झाले आहे चिक्कीसाठी.
तर याच स्टेजला आपल्याला यामध्ये आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट घालून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 पिंच आपल्याला येथे खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. खायचा सोडा घातल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस येथे बंद करून घ्यायचा आहे. हे सिक्रेट इन्ग्रेडियंट सर्व मिठाईवालेसुद्धा आपल्या मिठाईमध्ये वापरतात, त्यामुळे आपल्या मिठाई ह्या कुरकुरीत आणि क्रिस्पी जास्त वेळ राहतात. गुळाला मस्तपैकी झाक यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे छानपैकी शाईन यायला सुरुवात झालेली आहे. आता ह्या स्टेजला सगळं काही व्यवस्थित मिळून आलेलं आहे. गूळ, तूप आणि जो आपण बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा टाकलेला आहे तो मस्तपैकी मिळून आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण जे कुरमुरे गरम करून घेतले ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्व कुरमुरे यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घेऊया. या स्टेजला आपल्याला सर्व कुरमुरे पटापट मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे सगळं गूळ सर्व ठिकाणी व्यवस्थित असं लागलं जाईल. या स्टेजला तुम्ही गॅसवरून कढई खाली घेऊन सुद्धा सर्व मिक्स करू शकता, म्हणजे ते तुम्हाला प्रॉपर असं व्यवस्थित मिक्स करता येईल आणि सर्व गूळ सगळीकडे व्यवस्थित लागेल. तर येथे आपला मस्तपैकी सर्व गूळ व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आणि सर्व ठिकाणी व्यवस्थित कुरमुरेसुद्धा पसरलेत आणि गूळसुद्धा छानपैकी पसरला गेलेला आहे. आता या स्टेजला पटकन काय करायचं आहे, आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. सर्व ताटाला आपण सगळीकडे व्यवस्थित तूप लावून घेऊया, म्हणजे चिकी निघताना आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही आणि चिकी आपली प्रॉपर अशी निघाली जाईल. आता पटकन आपण जे तयार केलेलं बॅटर आहे कढईमधलं ते सगळं या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तसेच ताटामध्ये हे पटकन असं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही चिकी व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची आहे. आता पटापट आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या साहाय्याने आता हे थोडंफार थंड झालेलं आहे, हाताच्या साहाय्याने सगळीकडे एक लेवलने कुरमुरे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या ठिकाणी आपली कुरमुऱ्यांची एक लेवल अशी बनली जाईल. त्यामुळे गुळात कुरमुरे टाकल्यानंतर ही सगळी प्रोसेस आपल्याला पटापट करून घ्यायची आहे. एकदा जर गूळ सुकलं ना की मग ह्या प्रोसेसला खूप वेळ लागेल, त्यामुळे आपल्याला हे सगळं पटापट असं करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला मी सगळीकडे व्यवस्थित अशी चिकी दाबून घेतलेली आहे आणि सगळीकडे चिकीची एक लेवल झालेली आहे. आता ह्याच वेळेला सगळी लेवल झाल्यानंतर आपण ह्यावर थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेऊया. मी कापलेले थोडेसे अगदी पिस्ता घालून घेतलेले आहेत ह्यावर. आणि चिकी थोडीशी गरम असतानाच आपल्याला ह्यामध्ये सुरीने काप करून घ्यायची आहेत, म्हणजे ती प्रॉपर अशी कापली जाईल आणि नीट अशी निघाली जाईल. तर आपण चिकी थोडीशी गरमसर असताना ह्यामध्ये पटापट सुरीने कापा करून घेऊया, त्यामुळे चिकीला प्रॉपर असा व्यवस्थित शेप येईल. तर सर्व चिकी आपल्या सुरीच्या थोड्या पुढच्या टोकाला तूप लावून घ्यायचं आहे आणि पटापट असं कापून घ्यायचे आहेत. तर येथे आपली प्रॉपर अशी चिकी कापून झालेली आहे. आता बाहेरच हिला 10 ते 15 मिनिटं थंड होऊन द्यायची आहे. चिकी करताना बाजूला हा थोडासा तुकडा पडलेला तो मी तुम्हाला तोडून दाखवते. आत्ताचा किती छान क्रिस्पी झालेला आहे, म्हणजे त्यामुळे आपली चिकीसुद्धा खूप छान अशी तयार होणार आहे. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपण ही काढून घेऊया चिकी. थोडंसं ताटाला टॅप करून घेऊया, म्हणजे ती व्यवस्थित निघाली जाईल. तर येथे मस्तपैकी कुरकुरीत क्रिस्पी अशी आपली चिकी तयार झालेली आहे आणि ती मस्तपैकी निघालेली सुद्धा आहे.
तर आपण जिकडे कट्स मारून घेतलेले तिकडून व्यवस्थित पुन्हा कट करून घेऊया, म्हणजे ती व्यवस्थित शेपमध्ये येईल. वाव, किती छान ना, अगदी बाजारासारखी चिक्की आपली येथे तयार झालेली आहे. तोडून बघितल्यावर तुम्ही बघतच आहात किती छान अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. आपल्याला चिक्की थोडीशी गरमसर असतानाच कट मारून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या चिक्कीचे प्रॉपर असे शेप होत आहेत. आणि आपल्या सिक्रेट इन्ग्रेडियंटमुळे आपली चिक्की खूपच क्रिस्पी, कुरकुरीत आणि शायनी अशी झालेली आहे. आवाज तर ऐकून बघा, खूप छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आता तोडूनसुद्धा मी दाखवते तुम्हाला. तर इथे आपली चिक्की मस्तपैकी कुरकुरीत, शायनी आणि क्रिस्पी तयार झालेली आहे. तोंडात घातल्यानंतर त्याचा क्रिस्पीपणा अगदी जाणवतोय आणि ऐकूसुद्धा येतोय. चवीलासुद्धा अगदी बाजारासारखी झालेली आहे. तर अशी याप्रमाणे चिक्की तुम्हीसुद्धा तुमच्या घरी बनवा. फक्त आपल्याला चिक्की तयार झाल्यानंतर प्रॉपर अशा हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची आहे, म्हणजे ती 1 ते 2 महिने कुरकुरीत अशी राहील. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की गुळाचा पाक प्रॉपर तयार झाला पाहिजे आणि गुळाचा पाक तयार झाल्यानंतर लगेचच सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे आपला खायचा सोडा टाकल्यानंतर पटापट सगळी आपली चिक्कीची प्रोसेस करून घ्यायची आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.